आणि समीर. हजारो कुस्ती शौकीनांच्या नजरा चारही पैलवान तुमच्यावर लागलेल्या आहे. तुम्ही काहीतरी डावाचं प्रदर्शन करा. प्रेक्षकांची अपेक्षा आहे, आयोजकांची अपेक्षा आहे. रटाळ कुस्ती करू नका. साकेत सुनील, समीर अनिकेत, कुस्ती फिरती राहा आणि चालती ठेवा. कुस्ती चालती ठेवा. चला समीर, दोघेही वादळी कुस्ती करणारे पैलवान आहेत. नांगरे असतात ती कुस्ती या बाजूला घेतली तर बरं पडेल जरा अजून. हा, इकडच्या बाजूला पण. हा, शाबास. अटॅक, आक्रमण पाहिजे. साकेत सुनील, कुछ करिए, कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ. नाम भी कमाओ और दाम भी कमाओ. केल्याने होत आहे राजी केल्याची पाहिजे. काहीतरी करून दाखवा. कोई लक्ष्य मनुष्य के साहस से बड़ा नहीं, हारा वही जो लड़ा नहीं. कोणतंच लक्ष माणसापेक्षा मोठं नाही. शाबास. सुंदर पायाला थेपलावण्याचा प्रयत्न होता जाधवचा. शाबास अनिकेत. हलके वाले जरा घे. शाबास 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 शाबास. महारुद्र काळे पहिला पुकार. महारुद्र काळे, महारुद्र काळे, चला आखाड्यावरती या.
कुस्ती सुटणार नाही. नोंद घ्या, तिसरी कुस्ती लावायची वेळ आली तरी चालेल, एक नंबरची कुस्ती पार तीन तीन बरोबर चालली तरी चालेल, पण कुस्ती सुटणार नाही. नोंद घ्या चारही पैलवान. हो, वरच्या लाख मोलाच्या चार कुस्त्या. बालाजी उद्या स्टेटसला जातोय तुम्ही सगळं. चला कुस्ती करा. अंगास लाटे साहेब म्हणतात त्यांना. आखाडा खोदणारे जरा खोदा आता जोरात, काय इलाज नाही त्याला. धन्यवाद. दादासाहेबजी लाटे यांच्याकडून आमच्या कुस्ती कॉमेंट्रीसाठी मनापासून पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. कडला बसलेले जपून बसा. कुस्ती कॉमेंटेटर मी पैलवान Hangeshwar Dhaygude, M S C economics SET NET qualified आणि एका बँकेचा एच आर मॅनेजर आहे. हो, कडला बसलेले जपून बसा. ह्याच्या पुढची पडली तर सोसायची नाही. बालाजी आपण सत्तावन्न किलोचे आहोत, रामसिंग आपण पासष्ट सत्तरचे, बाकीच्यांनी जपून बसा. शबास शबास साकेत. आणखी चला. कुस्ती न थकता न थांबता कुस्ती सोडवली जाणार नाही. महारुद्र काळे कुस्ती पॉइंट वर घेतली जाणार नाही. शबास. कोरे आहेत का बघा कुठं. शबास साकेत. हो, आक्रमक झालाय साकेत यादव. एक चपळ चित्त असणारा जाधव पैलवान सुनील जाधव त्याचं नाव. आक्रमकपणे आणि शबास. हो, आक्रमक झाला साकेत यादव. काय करंट असेल त्या जाधवकडं, दिसायला सडपातळ दिसते.
पाण्याचा टँकर घेऊन यायचा आहे. ज्यांच्याकडे पाण्याच्या टँकरची व्यवस्था आहे त्यांनी भैया देख लो ठीक से, उतना ताकत लगा के लगाना पड़ेगा आपको.
दादा दादा दादा, हे पहा, सगळ्या प्रेक्षकांच्या वतीनं आणि विनंती आहे, आतमध्ये जेवढे तरुण आहेत त्यांनी या खांदा या, जेवढे आत तरुण बसले ते सगळ्यांनी या पुढे, तेवढे सहकार्य करा. सर्व तरुणांनी पुढे या, आतमध्ये असले तरुण
प्रसाद भाऊ गव्हाणे नवनाथ भाऊंना भेटायचंय.
या पुढे सगळे या, पाच पाच मिनिटं सगळ्यांनी या, पाच पाच मिनिटं
प्रसाद भाऊ गव्हाणे
या, पाच पाच मिनिटं सगळ्यांनी हात लावा या या
या, चला. हा आता कसं छान वाटते ऋषी, शाबास.
या, हा या, पट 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 पट
या सगळ्यांनी जरा शाबास.
या, सर्व तरुण हात लावा एक.
या ठिकाणी पैलवान सुमित भोसले व पुणे कुस्ती महासंघाची सर्व टीम या ठिकाणी उपस्थित झाले आहे.
आदित्य या.
पुणे कुस्ती महासंघ सुमित भोसले आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं हे कुस्ती मैदान सहर्ष स्वागत करते. आणि आज शाबास, उकरा उकरा काय नाही, पुणे कुस्ती महासंघाच्या निवड पत्रांचं वाटप या ठिकाणी केलं जाणार आहे. भैया कोने पे मारो, फावड़ा जिसके हाथ में हो. आकाश चला कुस्ती करत राहा. पैलवान सुमित भोसले आणि पुणे कुस्ती महासंघ सर्व पदाधिकारी उपस्थित आहे. शाबास, याला म्हणतात खोदणं. आणि व्यासपीठावरती पुणे कुस्ती महासंघाच्या पदवाटपाचा सोहळा पहिला सुमित भाऊ व्यासपीठावरती आपण संपन्न करून घ्यायचा आहे. आणि व्यासपीठावरती एसीपी पैलवान विजयभाऊ चौधरी, हिंद केसरी महाराष्ट्र केसरी पैलवान अभिजितदादा खटके. शबास, कुस्ती सोडवली जाणार नाही. ओ बापरे, आकडी लावण्याचा प्रयत्न होता समीर शेखचा. नांगरे असतात कुस्ती थोडी मध्ये घेतली तर बरं पडेल अजून ती.
अजून एखादा टिकाव आहे का बघा, टिकावाला चांगलं निघतंय मैदान. बेरिंग गेली का बघा त्याची. नाही नाही, माणूस खरंच क्वालिटी बघितलं. शबास. दुहेरी पटा लावण्याचा प्रयत्न होता जाधवचा. अंगा पाणी बिनी ओतलंय का काय प्रेक्षक मंडळी? किती घाम आहे, कष्ट आहे, कष्ट फुकटच नाही. एक जीत से कोई सिकंदर नहीं बनता और एक हार से कोई फकीर नहीं बनता. दररोज झगडावं लागतंय, दररोज लढावं लागतंय.
महाराष्ट्र राज्य या ठिकाणी ज्यांची ज्यांची कार्यकारिणी निवड झाली त्यांचा नाम उल्लेख या ठिकाणी करतो. त्यांनी पटकन आपल्या नावाचा उल्लेख व्यासपीठावर यायचा आपला सत्कार या ठिकाणी होणार आहे. पैलवान हनुमंत गावडे, हॅलो, आवाज वाढवा, आवाज डीजे, हॅलो, माईक माईक, आवाज वाढवा, आवाज.
आवाज वाढवा पलीकडच्या माईकचा. ऑपरेटर
पैलवान हनुमंत गावडे यांची निवड झालेली आहे पुणे कुस्ती महासंघावरती. त्यांचा सत्कार या ठिकाणी महासंघाचे अध्यक्ष अक्षय नांगरे आणि सुमित भाऊ बोरसे यांच्या शुभ हस्ते होत आहे. त्याचप्रमाणे कुस्ती महा पुणे कुस्ती महासंघावरती पैलवान सोमनाथी हरणावळ, सोमनाथ
मोहोळ सर, मोहोळ सर एक सूचना आहे, या ठिकाणचे चारही पैलवान नोंद घ्या, कुस्ती पॉइंटवर लावली जाणार नाही, कुस्ती बराबरी सोडवली जाणार नाही, कुस्तीचा निकालच लागेल. बोला आता.
पैलवान अतुल पानसरे यांची वेल्हे तालुका कार्याध्यक्षपदी निवड झालेली आहे. पैलवान अतुल पानसरे. स्वप्नील सनस, पैलवान स्वप्नील सनस यांची मुळशी तालुका कार्याध्यक्षपदी निवड झालेली आहे. आपलं अभिनंदन, आपण व्यासपीठावरती यायचं आहे. प्रज्योत चौधरी यांची मुळशी तालुका अध्यक्षपदी निवड झाली आहे पुणे कुस्ती महासंघावरती. पैलवान प्रज्योत चौधरी. त्याचप्रमाणे पैलवान सौरभ मोहोळ यांची हवेली तालुका कार्याध्यक्षपदी निवड झालेली आहे. अभिनंदन, आपला सन्मान या ठिकाणी होत आहे.
शबास. हो, कडाला बसलेले काळजाचा ठोका चुकत असेल हो.
पैलवान अक्षय गवळी यांची हवेली तालुका अध्यक्षपदी निवड झाली आहे.
सांगा असं
पैलवान अक्षय गवळी.
सांगितलं होतं ना. या इकडे, इकडे या. भरू द्या, भरू द्या, काय होत नाही.
पैलवान चेतन ओंबासे यांची पुणे शहर कार्याध्यक्षपदी निवड झाली आहे. आपलं अभिनंदन. पैलवान
शबास.
पैलवान ओम यांची पुणे शहर अध्यक्षपदी निवड झाली, त्यांचे अभिनंदन. पैलवान शुभम यादव शुभम यादव यांचाही या ठिकाणी मावळ तालुका अध्यक्षपदी निवड झाली, त्यांचंही अभिनंदन.
हे बघा, लय जणांनी सांगू नका कसं खोदायचं. आखाडा पुन्हा आपण चलेनीने भरवतोय आणि बाहेरून अचानक कोणी वसतात नका हो.
पैलवान प्रतीक महानवर यांचीही शिरूर तालुका अध्यक्षपदी निवड झाली आहे, त्यांचं अभिनंदन. पैलवान प्रतीक महानवर. सर्व पदाधिकाऱ्यांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आणि आभार, धन्यवाद.
चला
पैलवान मयूर बेलदार यांची या ठिकाणी महासंघावरती निवड झाली आहे. मयूर बेलदार.
चला कुस्ती करा, कुस्ती थांबवू नका. चला चालू राहू द्या. शबास साकेत, शबास सुनील. अटी तटीची लढत चालू आहे इकडं. मंथन केदार भाऊ इकडे या, सगळे मागे सरा थोडं. हा
निनाद पैलवान निनाद तनस, आपण या ठिकाणी निनाद तनस आपला या ठिकाणी सत्कार होत आहे. पैलवान निनाद तनस. पैलवान राहुलदादा कदम, राहुलदादा कदम आपण या ठिकाणी यायचं, आपला सन्मान या ठिकाणी होत आहे.
चला, काय ठरलं? कुस्ती करा. पुन्हा एकदा कुस्तीला प्रारंभ. म्हणतोय मग खोदणारे पास करा इकडले, काय परत परत तेच निभार होतोय, आपण तेवढीच चालतोय त्याच्या पुन्हा. शाबास, आक्रमक झाला अनिकेत. अनिकेत या इकडे अलीकडे चला.
वस्ताद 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 साईडला,
जमतोय का टिकावाने इकडे? चला कुस्ती चालू ठेवा. समीर या अलीकडे, अलीकडे या, अलीकडे या, या अलीकडे इथे यामध्ये. हा शाबास
वस्ताद साईडला.
शाबास, आक्रमक झाला Samir Shaikh. हो, काहीही होऊ शकतं. खोऱ्यावाले सरा पाठीमागं, आता बघू द्या कुस्ती, सरा पाठीमागं. चष्मेवाले काका या इकडे मागं सरा, या इकडे चला चला. हो, कुस्ती सोडवली जाणार नाही. चला मध्ये या.
स्वराज वाघमोड.
मार्केट यार्डच्या मैदानाला कुस्ती करायची तर न थकता न थांबता एक वेगळी परंपरा जपण्याचं, जोपासण्याचं काम या ठिकाणी केलं जाते. पाण्याचा टँकर आंघोळीसाठी आलेला आहे. किती घाम येऊ द्या आणि किती बी चिखल होऊ द्या. शाबास, चला जावा तिकडे, टिकावाले जावा तिकडे. आता आखाड्यातली गर्दी कमी करा. चला, गोरक्षक राकेशजी शुक्ला यांच्याकडून माझ्यासाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आलं. गोरक्षक राकेश भाऊ शुक्ला, आपलं मनापासून धन्यवाद. शबास साकेत, शबास सुनी. सात समीर शेख. हो, दुखापत झाली. हो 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 हो, ब्लिडिंग झालेलं आहे तिथं. अनिकेत.